अनोळखी नातं भाग तेवीस आणि चोवीसवा. तनू तिच्या डेस्कवर बसून काम करत होती. आजपासून समायरानेही ऑफिस जॉईन केलं होतं. ती आल्या आल्या तनूकडे निघून आली. माझ्या केबिनमध्ये कॉफी पाठव. समायरा तनूवर ओरडत म्हणाली. Okay ma'am. तनूने तिला जेवढ्यास तेवढं उत्तर दिलं. तनू, तुझ्या मनात काय आहे ते मला माहीत नाही पण तुला मी एक सल्ला देते. आर्यनपासून लांब राहा. तो तुला कधी वापरून फेकून देईल तुला कळणार नाही. समायरा म्हणाली. मी तुमचा सल्ला लक्षात ठेवेल मॅम. तनू म्हणाली. ठेवावाच लागेल नाहीतर परिणाम वाईट होतील. तनू, समजलं तुला? त्या रीनासारखं तुलापण कुठल्या कोपऱ्यात फेकून देईल समजणार नाही. समायरा हसत म्हणाली. मॅम प्लीज मला धमकी देऊ नका. मी इथे फक्त माझं काम करतेय. तनू, शहाणी असशील तर तेच करशील नाहीतर तुझी जागा तुला नीट दाखवून देईल मी. समायराने तनूला लूक दिला आणि ती आर्यनच्या केबिनला निघून गेली. आर्यनला न विचारता ती त्याच्या केबिनमध्ये शिरली. तो लॅपटॉपवर काम करण्यात गुंग होता. केबिनचा दरवाजा वाजला तसं त्याने मान वर करून पाहिलं. समायराला पाहून त्याचं डोकं आऊट झालं. तू इकडे काय करतेस? आर्यन तिच्यावर नजर रोखत म्हणाला. तू हा जो मूर्खपणा लावला आहेस तो थांबव सांगायला आले. तुम्हा भावांना जराही स्टँडर्ड नाहीये का? या अशा चीप सेक्रेटरी सोबत अफेअर करता? समायरा म्हणाली. हे वाक्य एक सगळ्यात थर्ड क्लास आणि चीप व्यक्ती बोलतेय. आर्यन तिरकस हसत म्हणाला. आर्यन, तोंड आवर. तू जरा स्वतःला आवरलंस तर मला बोलायची वेळ येणार नाही. तुझा नि माझा काहीही संबंध नाही समायरा. मला कंट्रोलमध्ये ठेवण्याचा आणि माझ्यावर लक्ष ठेवण्याचा प्रयत्न तू करू नकोस. आर्यन म्हणाला. तू मुद्दामून वागतोयस ना असं? पण लक्षात ठेव, तुझ्या भावाने मला फसवण्याचा प्रयत्न केलाय. मी तुम्हाला सहज सोडणार नाही. निर्बुद्ध आहेस का तू समायरा? एकतर तू या सगळ्याला जबाबदार आहेस. सर्वेशची ही अवस्था तुझ्यामुळे झाली. वर तूच बोल की त्याने फसवलंय. तू तुझं हे मनहूस तोंड घेऊन माझ्यासमोर येत जाऊ नकोस. सगळ्या मूडची वाट लावते. आर्यन म्हणाला. विसरू नको, एक वेळ होती तेव्हा तू मला पाहायला तरसायचास समायरा. गेली ती वेळ आता. तसं काही नाहीये ना नसणारे. तू जाऊ शकतेस. आर्यन समायराला चिडत म्हणाला.
तुझा माज लवकरच उतरवेल मी. समायरा चिडत बाहेर निघून गेली. ती गेली तसं तो कामाला लागला. काम वगैरे आवरून तो आणि तनू लंचसाठी बाहेर निघून आले. आर्यनने त्याच्यासाठी प्रायव्हेट एरिया बुक करून ठेवला होता. ती पण त्याला थोडी उदास वाटली. तो तनूसोबत बोलायला जाणार इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. रोहितचा कॉल होता. हॅलो रोहित बोल. रेडी आहे सगळं. हॅलो रोहित बोल. रेडी आहे सगळं अरेंज अरेंजमेंट केली. तू ठीक आहे? जायची तयारी कर. तिलाही सांग. हो मी डॉक्टरसोबत बोलून घेतो. चालेल. बोलून झाल्यावर आर्यनने कॉल कट केला. सगळं ठीक आहे ना तुम्ही इतके सिरियस का आहात? तनूने काळजीने विचारलं. सगळं ठीक आहे तनू, don't worry. Aryan हलकी स्माईल देत म्हणाला. हं. तुला काय झालं? तू इतकी नाराज का आहेस? आर्यनने तनूला विचारलं. मला समायरा मॅडमचं वागणं कळत नाहीये. घरात सगळे नॉर्मल आहेत. अहो समायरा मॅडम बिथरवतात सगळ्यांना. तनू म्हणाली. माहितीये मला तनू. तिनेच माझी घरच्यांसमोर तिनेच माझी घरच्यांसमोर इमेज खराब करून ठेवली. आर्यन म्हणाला. पण त्या असं का वागतात? तनू ते शोधायचंय. मी सांगेन तुला. त्यावर विश्वास ठेवशील ना माझ्यावर? आर्यनने विचारलं. हं. ती मान हलवत म्हणाली. आर्यनने दोघांसाठी खाणं ऑर्डर केलं. त्याने तिचा हात धरून तिला मिठीत घेतलं. थोडा सिरियस वाटत होता तो. त्याने बोलायला सुरुवात केली. मी आणि समायरा लहानपणीपासून फ्रेंड होतो. सर्वेशही होता. पण माझं आणि समायराचं जरा जास्तच घट्ट नातं होतं. सुरुवातीला मैत्री आणि नंतर मैत्रीचं प्रेमात रूपांतर कधी झालं समजलंच नाही. सगळं काही छान चालू होतं. पण अचानक तिने सर्वेशसोबत लग्न केलं. माझ्यासाठी हा खूप मोठा धक्का होता. आमचं एकमेकांवर प्रेम असतानाही ती असं का वागली? राहून राहून मला हा प्रश्न सतावत होता. मी तिला जाब विचारायला गेलो तर तिकडे सगळे माझ्यावर फिरले. त्याच्या मतानुसार तिच्यात आणि माझ्यात फक्त मैत्री होती आणि मी तिला ब्लॅकमेल करून प्रेम करायला भाग पाडत होतो. असं पण ती काहीच नव्हतं. असं पण काहीच नव्हतं तनू. मी सर्वेशला विचारलं तर त्याने मला सांगितलं की गेले कित्येक महिने तो आणि समायरा रिलेशनशिपमध्ये आहेत. मी मी आडकाठी करेन म्हणून त्याने परस्पर लग्न केलं. आर्यन, तुम्ही त्यांना समजवत आर्यन, तुम्ही त्यांना समजावलं नाही का? तनू म्हणाली. मी समजावण्याचा खूप प्रयत्न केला पण माझं कुणी ऐकेल तर ना? सर्वेश खूप विचित्र वागत होता. काहीतरी होतं ज्यामुळे तो असं वागत होता. त्याने मला शपथ घातली की मी इंडिया सोडून जावं. खूप तुटलो होतो मी तनू. एकटा पडलो होतो. सगळ्यांच्या नजरेत उतरलो होतो. त्यांना असं वाटत होतं की मी तिला त्रास देतोय म्हणून. पण असं खरंच नव्हतं तनू. मी जीव ओवाळून टाकायचो तिच्यावर. हे खोटेनाटे आरोप सहन होत नव्हते मला. मी नशेच्या आहारी गेलो आणि मग. आर्यन बोलता बोलता थांबला. तनूने त्याला मिठीत घेतलं. माझ्या प्रेमाची, माझ्या लॉयल असल्याची खिल्ली उडवली तिने. माझ्या इमोशन्सची बिलकुल कदर केली नाही. मला एकटं पाडलं. मला तिच्याकडून फक्त प्रेम हवं होतं तनू. पण माझ्या वाटेला अवहेलना आली. तेव्हापासून असं वाटायचं मुली फक्त धोका देतात. मुली फक्त धोका देण्यासाठी असतात. जगात प्रेम नावाची गोष्ट नसतेच. पण तू आयुष्यात आलीस आणि सगळंच बदल बदललं. तू आवडून गेलीस मला. माझ्या स्वभावामुळे खूप घाबरायचीस पण काय करू, सवय झाली होती मला चिडचिड करायची. पण तुझ्या डोळ्यात, तुझ्या वागण्यात हरवत गेलो मी. तुझा सहवास हवाहवासा वाटत होता मला. म्हणून मग केलं लग्न. मान्य तुला मान्य आहे तुला दुखावून केलं पण खरंच प्रेम करतो तुझ्यावर. तुझ्याकडून प्रेमाव्यतिरिक्त काहीही नकोय मला. तुझ्यावर फक्त माझा अधिकार आहे आणि कायम राहील. करशील ना सहन मला? आर्यनने भरल्या डोळ्यांनी तिला विचारलं. पण मला आवडायला लागलाय तुम्ही. स्वतःला त्रास करून घेऊ नका. आपण सगळं ठीक करू. सर्वेश सर शुद्धीवर आले की त्यांच्याशी एकदा सविस्तर बोलून घ्या तुम्ही. काहीतरी असेल म्हणून त्यांनी समायरा मॅडमसोबत लग्न केलं असेल. तनू, तेच शोधतोय मी. आर्यन म्हणाला. रूम डोअरवर नॉक झालं तसं तनू पटकन त्याच्याजवळून उठली. ती समोर बसला बसायला जाणार इतक्यात त्याने तिचा हात धरून तिला अडवलं. वेटरने डिनर सर्व्ह केलं होतं. नेक्स्ट मंथ आपण सिंगापूरला जातोय आणि या शनिवार रविवारी आणि या शनिवार शनिवार रविवार मनालीला. आर्यन, अचानक का? तनूने विचारलं. मला माझ्या वाईफसोबत टाईम स्पेंड करायचाय शनिवार रविवार आणि बाहेर जायचं आहे. तनू आणि आर्यन.
तनू आणि आर्यन काम आवरण्यात बिझी होते. त्यांच्यात समायराची लुडबुड चालू असायची पण तनू तिला इग्नोर करायला शिकत होती. रोज आजीसोबत सकाळी पूजेला जात असल्यामुळे हळूहळू तिचं आणि आजीचं सूत जुळत होतं. मॉमसोबतही ती मनमोकळेपणाने बोलत होती. प्रत्येक रात्र तिची आर्यनच्या कुशीत जात होती. आर्यनला समजून घ्यायला लागली होती ती. आज दुपारी आर्यन ऑफिसला आला तोच तणतणत सर्वेशच्या ॲक्सिडेंटबद्दल. काही गोष्टी त्याला समजल्या होत्या पण पुराव्याअभावी त्या व्यक्तीला अडकवणं अशक्य जात होतं. त्यामुळे त्याची चिडचिड होत होती. May I come in sir? तनूने डोअरवर नॉक करत विचारलं. Yes come in. तो म्हणाला. सर, चार वाजता मिस्टर कुकरेजा सोबत आपली मीटिंग आहे. या सगळ्या डिटेल्स आणि फाईल्स. तनू त्याच्यासमोर ठेवत म्हणाली. ठीक आहे, तू जाऊ शकतेस. आर्यन चिडत म्हणाला. अहो, सगळं ठीक आहे ना? तिने काळजीने विचारलं. हं, सगळं ठीक आहे. मला बाबांना भेटायला घरी जायचं होतं, जाऊ ना? ठीक आहे, जा तू. आर्यन तनूला म्हणाला. Thanks. तनू बाहेर निघून गेली. ती गेली तसं परत त्याची धुसफूस चालू झाली. दिवसभराचं काम आवरून तनू घरी निघून गेली तर आर्यन त्याच्या घरी निघून आला. तो आला तेच समायराला भेटायला निघून गेला. तू इकडे काय करतोयस? तिने चिडत विचारलं. तुला चेतावणी द्यायला आलोय. माझ्या घरच्यांपासून तू दूर राहा समायरा. मला समजलंय तू माझ्याशी आणि सर्वेशसोबत असं का वागलीस. आर्यन समायराला म्हणाला. आर्यन समायरावर नजर रोखत म्हणाला. उगाच काहीही बडबडू नकोस आर्यन. समायरा त्याच्याकडे पाठ करत म्हणाली. मी योग्य तेच बोलतोय समायरा. सत्य जास्त दिवस लपून राहत नाहीये. त्यामुळे तयार राहा. आर्यन तिला वॉर्न करत म्हणाला आणि ताडताड पाऊल टाकत त्याच्या रूममध्ये तिच्या रूममधून बाहेर पडला. समायरा विरुद्ध माहिती मिळाली असली तरी अजून ठोस पुरावा मिळाला नव्हता. त्यामुळे आर्यनला तिच्याविरुद्ध ॲक्शन घेता येत नव्हती पण तो शांत बसणारा नव्हता.
तो आला सर्वेश तो झाला सर्वेश झाला, आता कुणाची बारी? विचार करून त्याचं डोकं भणभणायला लागलं होतं. रूममध्ये आल्यापासून त्याच रागात वस्तू इकडे तिकडे फेकणं चालू होतं. मॉमने त्याला विचारायचा, अडवण्याचा खूप प्रयत्न केला पण तो थांबत नव्हता. काय करायचं विचार करून डोकं आऊट झालं होतं आर्यनचं. तनू रात्री जेवण करूनच आर्यनच्या घरी निघून आली. आज तिला घरात वेगळीच शांतता अनुभवायला मिळत होती. तनू, बरं झालं तू आलीस. काय झालं आजी? सगळं ठीक आहे ना? तसं ठीक नाही म्हणायचं. तुझा सर घरी आल्यापासून आदळआपट करतोय. कारण विचारलं तर सांगत नाही. आत्ताच रागात बाहेर गेलाय. घरी कधी परत येईल सांगता येत नाही. एंड काय झालं पण? त्याच्याशी तुला काय करायचंय? नोकर आहेस तू या घरची? जा चेंज करून ये आणि मॉमच्या जेवणाची तयारी घे. आऊट समायरा तिच्यावर चिडत म्हणाली. समायरा, ती तुझीही सासू आहे. नवरा इकडे तिकडे बेडवर पडला असताना तू इकडे तिकडे मजेत जगतेस. जरातरी लाज वाटत नाही का तुला? आजी आवाज चढवत म्हणाल्या. मला तसं म्हणायचं नव्हतं आजी. ती आज मी बघते मॅमकडे. तनू विषय थांबव म्हणाली. ती रूममध्ये जाऊन चेंज करून खाली निघून आली. तिने मॉमसाठी ताट रेडी केलं आणि घेऊन आली. मॉम बाल्कनीत मॉम बाल्कनीत बसल्या होत्या. आर्यनचं वागणं त्यांना समजत नव्हतं. त्यांना सर्वेश गेल्यापासून त्या थोड्या खचल्या होत्या. पण आता जरा जास्तच खचल्या होत्या. मॅम, जेवून घेताय ना? भूक नाहीये मला मॉम. मेडिसिन्स घ्यायच्यात मॅम. तनू समजवत म्हणाली. तनू, या घरात काय नाहीये सांग? पैसा आहे, खाणंपिणं आहे, नाव आहे, सगळं आहे. कमी आहे ती प्रेमाची. सर्वेश तसा आणि आर्यन असून नसल्यासारखा वागतोय. असं वाटतं हे दिवस पाहण्यापेक्षा मी मेले असते. असं का बोलता मॅम? सगळं काही ठीक होईल. आर्यन सर पण नीट वागतील. तुम्ही होप सोडू नका. चला दोन घास खाऊन घ्या बरं. तनूने जबरदस्ती मॉमला जेवायला दिलं. मेडिसिन दिल्या आणि तिच्या रूममध्ये निघून आली. रात्रीचे बारा वाजून गेले तरी आर्यन घरी आला नव्हता.
शेवटी तिने नाईलाजाने रोहितला कॉल केला. रोहितसोबत बोलून ती आर्यनची वाट पाहू लागली. रात्री दोन वाजता आर्यन घरी आला. त्याने ड्रिंक केली होती. त्याला आलेलं पाहून ती भेटायला आली. त्याची अवस्था पाहून तिला वाईट वाटलं आणि रागही आला. तनू, झोपली नाहीस तू? त्याने तिच्याजवळ येत विचारलं. ड्रिंकच्या वासाने तिला मळमळू लागलं. तुम्ही झोपून घ्या, आपण उद्या बोलू. तनू तिच्या रूममध्ये जायला निघाली. बाकी वेळ काही नाही पण ड्रिंक केल्यावर तो जवळ आला की तिला त्रास होत त्रास होत असे. शू किती चिडते, जरा शांत राहा ना. You know तनू, तू जितकी मनाने क्यूट आहेस ना तितकीच दिसायलाही हॉट आहेस. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत. धन्यवाद.